हे जिंकणार महाविकास आघाडीचे, तो हे मला वाटतात की एकदम मिसकॅल्क्युलेशन आहे त्यांचा. कारण की मतदार जो आहे ना ते विशिष्टपणाने आ आजपर्यंत मुंबईला भाजप सरकारनी जो काही बी फायदा दिलेला आहे तो फायदा लोकांना कळालेला आहे.
हा, एक सेकंद, मी नाव बदलतो माझं.
ज्या प्रकारे हे
एक
कोविडच्या काळामध्ये जो मदत मिळाली आणि नंतर जे जितके लोक प्रोटेक्ट झाले आणि नंतर मुंबईचा जो विकास जो घेत जो गतीने चाललेला आहे आणि त्यांचा फायदा लोकांनी घेतलेला आहे, तर ते बघून मला वाटते की कोटेचा तो पहिला हंड्रेड पर्सेंट जिंकून येणार आहे.
सेकंद.
तुम्ही संध्याकाळपर्यंत बघा. आणि मुंबईमध्ये मला वाटते की सहा ते सहा सीट आमची महायुती गव्हर्नमेंटमध्ये जो राहणारे पक्षात जे उमेदवार आहे ते जिंकून येणार आणि एक पण सीट हे महाविकास आघाडीला मिळणार नाही.
आलाय का?
ते तुम्ही लिहून घ्या कागदावर. आणि नक्की मी सांगतो की महायुतींचे सगळे उमेदवार जिंकून येणार, कारण की ह्यांचा ग्लोबल प्रचार आहे की आम्ही जिंकणार, आम्ही जिंकणार, आम्ही जिंकणार आणि आम्ही जे इलेक्शनच्यावर ओव्हररूल करणार, तर ते मला नाही वाटते. मी कॉन्फिडन्सनी with observation and with calculation I am telling you that all Mahayuti will win all the six seats, because Shinde, Fadnavis आणि Ajit Pawar यांनी जो काम केला आहे लास्ट दोन अढाई वर्षमध्ये तो अविस्मरणीय आहे आणि खूप प्रशंसनीय आहे.
सर, आत्ताच एक आपल्याला येत आहे की उज्ज्वल.
इतकाच मी सांगतो.